नमस्कार मंडळी, विषय विचारच्या एका नवीन भागात आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मंडळी, नुकत्याच 18व्या लोकसभेच्या निवडणुका पार पडल्या, त्यामध्ये निसरड यश जे आहे ते भाजपला मिळालेलं आहे. अनेक राज्यामध्ये त्यांना अपयश पचवावं लागलेलं आहे आणि या अनेक राज्यांमध्ये आपल्या महाराष्ट्राचा सुद्धा समावेश होतो. महाराष्ट्र म्हटल्यानंतर तिथे महायुतीचे जे मुख्य नेतृत्व होतं ते होतं देवेंद्र फडणवीस यांच्याकडे. त्यामुळे त्यांच्या अपयशाने आणि आपल्याला मिळालेल्या एका छोट्याशा यशाने विरोधकांचं हे यश जे आहे किंवा महाविकास आघाडीचं जे यश आहे, हे यश त्यांना जे मिळालं ते शेवटी जातीयवादी आणि भावनिक असे दोन मुद्दे खूप मोठ्या प्रमाणामध्ये वापरल्यानंतरच. आता या छोट्याशा यशाने विरोधक जर फुशारले नाहीत तर हवं कशाला? त्याप्रमाणे आपले राऊत साहेब जे आहेत त्यांनी बेलगाम वक्तव्य करायला सुरुवात केली. राज्यातल्या महायुतीच्या या अपयशाचं खापर त्यांनी फोडलं ते देवेंद्र फडणवीस यांच्यावरती. देवेंद्र फडणवीस यांनी सुद्धा या पराभवाची नैतिक जबाबदारी स्वीकारत आपलं उपमुख्यमंत्रीपद आपण सोडत आहोत किंवा आपली ती इच्छा आहे असं बोलून दाखवलं. यामुळे विरोधकांना आणखीन एक म्हणतात ते मुद्दा मिळाला आणि त्यानुसार त्यांनी देवेंद्र फडणवीसांवरती प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये आरोप करायला सुरुवात केली. या सगळ्या नाट्यानंतर जे देवेंद्र फडणवीसांना मानत होते त्यांनी त्यांची मनधरणी करण्याचा प्रयत्न सुरू केला. तर विरोधक आहेत त्यांनी मात्र हा मुद्दा लावून धरत ते कसं द्वेषाचं राजकारण त्यांनी केलं किंवा ते किती दुष्ट आहेत, महायुतीमध्ये त्यांच्याचमुळे अपयश सगळ्यांना मिळालेलं आहे किंवा त्यांनी राजकारणामध्ये अनेक पक्ष फोडले, नेते फोडले असे वाटेल ते आरोप त्यांच्यावरती केले आहेत. त्यातले किती खरे आहेत हे खरं कळीचा मुद्दा आहे. तर हे सगळं होत असताना नागरिक म्हणून मात्र मला असं वाटतं की बहुतांश नागरिकांनी, म्हणजे जे कोणी त्यांचे भाजपचे असतील किंवा महाविकास आघाडीचे कार्यकर्ते नाहीत, असा जो एक सर्वसामान्य नागरिक आहे तो मात्र या सगळ्याकडे तटस्थपणे पाहतोय किंवा तो आपलं मत व्यक्त करत नाहीये किंवा त्याला काही वाटेनसच झालंय का, अशा पद्धतीचे प्रश्न निर्माण होत आहेत. जर असं होत असेल तर ते मात्र मला असं वाटतं की एक जे सशक्त राजकारण आहे त्या राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या दृष्टिकोनातून असा उदासीन झालेला जो नागरिक आहे हा घातक आहे. त्यामुळे होणार असं आहे की जे विरोधक आहेत किंवा ज्यांचं आतापर्यंत एक खूप मोठ्या प्रमाणामध्ये विघातक गोष्टी करत ज्यांनी आतापर्यंत यश मिळवलेलं आहे अशा अनेक विरोधकांचा यामुळे फायदाच होणार आहे. मला वैयक्तिक असं वाटतं की नागरिक म्हणून आपण सर्वांनी अशा पद्धतीने विचार करायला हवा की देवेंद्र फडणवीस हे खरंच वाईट आहेत का? राज्यासाठी त्यांनी काहीच योगदान दिलेलं नाहीये का? उद्या देवेंद्र फडणवीसांचं राज्यासाठी असणं किंवा नसणं हे महत्त्वाचं नाहीये का? असे कितीतरी प्रश्न जे आहेत ते मनात निर्माण होत राहिले. म्हणजे जर मी चुकत नसेल तर साधारण 90च्या दशकापासून देवेंद्रजींनी राजकारणामध्ये काम करायला सुरुवात केलेली आहे. म्हणजे साधारण 90 वगैरे असं जर आपण साल पकडलं तर 30 ते 35 वर्ष देवेंद्र फडणवीस हे राजकारणामध्ये आहेत. जवळजवळ 25 वर्ष ते विधानसभेमध्ये आमदार आहेत. त्या मोठ्या कालावधीमध्ये जेव्हा माणूस काम करतो तेव्हा निश्चितच त्याच्याकडे काहीतरी चांगली क्षमता असेल म्हणून मंडळी इथपर्यंत देवेंद्र फडणवीस हे पोहोचलेले आहेत. संघर्ष करतच अगदी एक महापालिकेचा सदस्य ते मुख्यमंत्रीपद इथपर्यंतचा त्यांचा प्रवास जो आहे तो त्यांनी केलेला आहे, हे आपण लक्षात घ्यायला हवं. काही क्षणासाठी आपण सर्वांनी राजकारण बाजूला ठेवूयात आणि विचार करूयात. म्हणजे आपण असा विचार करूयात की ज्या पद्धतीने देवेंद्र फडणवीस यांचा राजकारण असेल, समाजकारण असेल, शिक्षण असेल, अर्थ असेल, राजकीय, सामाजिक, सांस्कृतिक, आंतरराष्ट्रीय असा जो अभ्यास आहे त्या पद्धतीचा अभ्यास असणारं, व्यवस्थापनावरती एक चांगला होल्ड असणारं नेतृत्व आता आपल्याला सध्या पाहायला मिळत आहे का? आणि तेच जर आपण विचार केला की आज उद्धव ठाकरे आणि त्यांच्या Shivsena ला अनेकांनी भावनिक होऊन मतदान केलेलं आहे, तर हे त्यांचं कॅलिबर असू शकतं का? मगाशी म्हटलं तसं मी महानगरपालिकेचा सदस्य ते मुख्यमंत्री असा प्रवास देवेंद्र फडणवीस यांनी केलेला आपल्याला पाहायला मिळतो. तर दुसरीकडे कसलाही राजकीय सामाजिक सहभाग नसताना निव्वळ बाळासाहेबांचा मुलगा म्हणून उद्धव ठाकरे हे वारसा हक्काने शिवसेनेच्या अध्यक्षपदी विराजमान झाले. तर हे आपल्याला अगदी तटस्थपणाने आपण आपल्या मनाशी विचार केला तर आपल्याला पटतं का? आज या दोघांचं जर आपण तुलना केली तर आपल्याला लक्षात येतं की उद्धवजींचा खरंच अभ्यास आहे का? मी तर त्यांना ते मुख्यमंत्री असताना सुद्धा आणि नसताना सुद्धा कधी फार मोठी आकडेवारी कोणत्याच विषयामधली सादर करताना पाहिलेली नाहीये. मग अशा व्यक्तिमत्वाला आपण राजकारणाची सूत्र सोपवतो आहे पक्ष म्हणून, एक नेता म्हणून, तर हे कितपत योग्य आहे? आज जर त्यांना खरंच सत्ता मिळाली तर उद्धव ठाकरे समजा आपण म्हणूयात की पुन्हा मुख्यमंत्री झाले तर ते किती ताकदीने विविध विषय जे आहेत ते लावून धरतील आणि त्याच्यावरती चर्चा करू शकतील. त्या मानाने मला असं वाटतं की आदित्य ठाकरे जे आहेत त्यांना लवकर राजकारणामध्ये आणि समाजकारणामध्ये आणण्याचा निर्णय उद्धव ठाकरे यांनी घेतला हा चांगला आहे.
त्यांचा एक थोडासा अभ्यास आपल्याला दिसतो आहे. पण हा एक भाग आपण जर सोडला तर देवेंद्र फडणवीस आणि उद्धव ठाकरे यांची तुलना होऊ शकत नाही. आणि तरी सुद्धा संजय राऊत जे आहेत किंवा उद्धव ठाकरे जाहीरपणाने अनेक सभांमध्ये वाह्यात भाषा किंवा शिव्याशाप यांची लाखोली त्यांनी देवेंद्र फडणवीस यांना वाहिलेली आहे. या उलट देवेंद्र फडणवीस गेले कित्येक वर्ष, म्हणजे त्यांचा हा 30-35 वर्षाचा जर कालावधी आपण पाहिला तर मी त्यांना आतापर्यंत कधीही कोणताही अपशब्द आपल्या विरोधकांना उच्चारलेला पाहिलेला नाहीये. कधीही मी त्यांना शिव्याशाप लाखोली वाहताना पाहिलेला नाहीये. हा त्यांचा प्लस पॉइंट होत नाही का मंडळी? खूप वाईट पद्धतीने त्यांना बॉडी शेमिंग केलं जातं, त्यांना अपशब्द वापरले जातात, त्यांच्या पत्नीलाही अपशब्द वापरले जातात, तरी सुद्धा एक माणूस म्हणून, एक राजकारणी म्हणून त्यांना मी कधीही त्यांचा तोल ढळलेला पाहिलेला नाहीये. अत्यंत वाईट परिस्थितीमध्ये सुद्धा, म्हणजे अगदी अलीकडे आपण मनोज जरांगेंचं उदाहरण घेऊया, ज्या पद्धतीने त्यांनी शिव्यांची लाखोली त्यांना वाहिली, त्यानंतर सुद्धा चुकूनही त्यांनी उलट त्यांना आई बहिणीवरनं अपशब्द बोललेले नाहीये. हे नैतिकता म्हणून आपल्याला जास्त वरचढ नाही का वाटत? देवेंद्र फडणवीस यांना मी कधी जात विषयक बोलताना फार पाहिलेला नाहीये. आर्थिक किंवा अशा पद्धतीचे कोणतेही भेदभाव करताना मी त्यांना पाहिलेलं नाहीये. मग निव्वळ विरोधक एक खोटं नरेशन त्यांच्या विरुद्ध तयार करतायत म्हणून आपणही त्यांना एका दोषीच्या पिंजऱ्यामध्ये उभं करायचं आणि त्यांना दूषणं द्यायची, हे काही चांगलं नाही असं मला वाटतं. आणखीन एक गोष्ट की असाही त्यांच्यावरती आरोप होतो किंवा भाजपवरती आरोप होतो की भाजप म्हणजे वॉशिंग मशीन आहे, भाजप म्हणजे भ्रष्टाचारी लोकांना स्वच्छ प्रतिमा तयार करणारी एक मशीन झालेली आहे, भाजप म्हणजे फोडाफोडीचं राजकारण, भाजप म्हणजे पक्ष फोडणारे, नेते फोडणारे. तर मंडळी, हा पण विचार आपण करायला हवा की इथे कोण पक्ष फोडत नाही, कोण नेते फोडत नाही. प्रत्येक पक्ष याबाबत मात्र एकसारखाच आहे, कोणी 19 आहे तर कोणी 20 आहे. पण या प्रत्येक पक्षाने असेल किंवा नेत्यांनी असेल, आपापला पक्ष मोठा करण्यासाठी किंवा स्वतःचं राजकारण वेगळ्या पद्धतीने वर नेण्यासाठी सुद्धा अशा पद्धतीचे डाव प्रतिडाव जे आहेत ते खेळलेलेच आहेत. मग यामध्ये सुद्धा फक्त आणि फक्त देवेंद्र फडणवीस यांच्यावरच दोष का ठेवला जातो असा प्रश्न पडतो. आपण दरवेळेला असं बघतोय की जे काही आता राष्ट्रवादी फुटला किंवा Shivsena फुटली तर यामध्ये देवेंद्र फडणवीस यांनाच दोष दिला जातो. टाळी कधीही मंडळी एका हाताने वाजत नाही. देवेंद्र फडणवीस जर या फुटीला जबाबदार असतील तर तितकेच अजित पवार किंवा एकनाथ शिंदे हे सुद्धा जबाबदार आहेत. कुठेतरी त्यांच्या पक्षामध्ये मनाविरुद्ध वातावरण होतं, जे राजकारण किंवा समाजकारण जे विचार आहेत त्या विचारांना प्रतिकूल अशा पद्धतीने संघटना जी आहे ती चालवली जात होती आणि त्यामुळे त्या दोघांमध्ये अस्वस्थता होती आणि ते बाहेर पडलेले आहेत.
पुन्हा प्रत्येक वेळेला ज्याच्या बाबत ही गोष्ट घडते तो सतत दुसऱ्यालाच नावं ठेवणार आहे. हे एक काय म्हणूयात आपण की ही अलिखित आहे. कुठेही आपण गेलो म्हणजे अगदी कुटुंबामध्ये सुद्धा अशाच पद्धतीने विचार करतात लोक. मग इथे काही वेगळा विचार आहे असं मला वाटत नाही. त्यामुळे हा सुद्धा भाग महत्वाचा आहे की कोणतं समजा पक्ष फुटत असेल किंवा नेते जर त्या पक्षातून बाहेर पडत असतील एखाद्या, तर त्यामध्ये जितका ज्या पक्षात ते जात आहेत तो पक्ष जर आपण जबाबदार धरला तर ते स्वतः सुद्धा तितके जबाबदार असणार आहे. उद्धव ठाकरेंना असेल किंवा शरद पवारांना असेल, आपला पक्ष आणि आपले नेते सांभाळता आले नाही, त्यांचं मन वाचता आलं नाही, त्यांच्या ज्या काही अडचणी आहेत त्या समजून घेता आल्या नाही, म्हणून या सगळ्या घटना घडलेल्या आहेत. एखादा पक्ष त्याच्याशी स्वतःला जोडून घेणं म्हणजे Shivsena आणि भाजप ही नैसर्गिक युती होती. त्याचप्रमाणे अजितदादा पवार यांच्याशी त्यांना जे जुळतं घ्यावं लागलेलं आहे किंवा त्यांना महायुतीमध्ये समाविष्ट करून घ्यावं लागलेलं आहे, तर हा काही त्यांचा एकट्याचा निर्णय आहे असं मला तरी वाटत नाही. कदाचित वरून सुद्धा त्यांना हा आदेश आलेला असण्याची शक्यता आहे किंवा पक्षांनी हा निर्णय घेतलेला असण्याची शक्यता मला जास्त वाटते आहे आणि म्हणून त्यांनी या दोघांना सोबत घेतलेला आहे. मग अशा वेळेला त्यांना जो संघर्ष आज करावा लागत आहे, मला तर कधी कधी शंका अशीही येते की त्यांना पक्षातल्या त्यांच्या अंतर्गत जे काही लोक आहेत त्यांच्याचकडनं अशा पद्धतीचे डाव खेळून त्यांच्यासारखं नेतृत्व जे आहे त्याला खाली खेचण्याचा प्रयत्न तर कुठे होत नाहीये ना, असंही वाटतं. अशा पद्धतीच्या ज्या युत्या असतात या सांभाळणं मंडळी वाटतं तेवढं सोपं नाहीये. एखाद्या घरामध्ये जशी पाच स्वभावाची माणसं असतात त्यांना सांभाळणारा एक कुटुंब प्रमुख असतो, त्या पद्धतीची जबाबदारी जी आहे ते भाजपचं एका मोठ्या पक्षाचं नेता म्हणून देवेंद्रजींनी आतापर्यंत सांभाळली आहे. ती सांभाळताना अर्थातच जे आपले मित्रपक्ष असतात त्यांच्यामध्ये रुसवे फुगवे होत असतात, तिथे त्यांचे हे रुसवे फुगवे निस्तारणं, त्यांना सांभाळून घेणं, तो संघर्ष एक वेगळा आहे. त्याचप्रमाणे राज्याला पुढे घेऊन जाणं, विरोधक जे आहेत त्यांना तोंड देणं, अशा विविध पद्धतीच्या समस्यांना, अडचणींना तोंड देत अजूनही देवेंद्र फडणवीस लढत आहेत. सगळ्यात महत्त्वाची बाब म्हणजे या सगळ्या पराभवाचा नैतिक स्वीकार त्यांनी केलेला आहे, ही सुद्धा खूप मोठी गोष्ट आहे. मला असं वाटतं की माणूस म्हणून सुद्धा ते एक त्यांच्यामध्ये समर्पण आपल्याला दिसतं आहे. कारण आतापर्यंत कोणताही मुख्यमंत्री काही कालानंतर उपमुख्यमंत्री झाला असं फार कुठे घडलेलं नाहीये. पण जेव्हा त्यांना पक्षाने असं सांगितलं की नाही, तुम्हाला आता उपमुख्यमंत्रीपद घेऊन या सत्तेमध्ये सामील व्हायचं आहे तेव्हा काहीसा न रुचणारा निर्णय सुद्धा त्यांनी स्वीकारला आणि त्या पद्धतीने त्यांनी काम केलं. आज त्यांना एक माणूस म्हणून आपण विचार केला तर काहींना वाटेल हे त्यांचं कर्म आहे, ते केलं. जे काही असेल, कदाचित तुम्हाला ते आवडत नाही म्हणून असेल, पण तरी सुद्धा अशा पद्धतीने निर्णय पचवणं, त्याला निभावणं आणि चेहऱ्यावर हसू ठेवून काम करणं ही खूप कठीण गोष्ट आहे. हे सुद्धा माणूस म्हणून मला असं वाटतं त्यांचा एक चांगला गुण आहे जो आपण सर्वांनी समजून घ्यायला हवा. निव्वळ विरोधाला विरोध करायचा, आपल्याला तो पक्ष आवडत नाही किंवा मला माझा पक्ष मोठा करायचा आहे म्हणून अतिशय खालच्या दर्जाला जाऊन टीका करायची, सतत त्यांना त्रास द्यायचा, तर हे काही योग्य नाही. आणि तेच जे नरेशन एक सामान्य नागरिक म्हणून आपण सतत पाहत आलेलो आहोत, त्यामुळे आपल्याला सुद्धा असं कुठेतरी वाटायला लागतं सामान्य नागरिकांना अनेकांना की अरे हे खरंच चुकीचे आहेत का? तर तसं नाहीये मंडळी. आपण सर्वांनी या राजकारणाच्या पलीकडे जाऊन व्यक्ती म्हणून प्रत्येकाचा विचार तटस्थपणे करायला पाहिजे. हे नागरिक म्हणून आपलं सुद्धा एक कर्तव्य आहे. आता सगळ्यांना असं वाटेल की मी एवढं देवेंद्र फडणवीसांची बाजू घेते म्हणजे मी भाजपवाली आहे का, किंवा देवेंद्र फडणवीस म्हणजे देव आहेत का, त्यांनी काही चुकाच केल्या नाहीत का? तर असंही नाही मंडळी. मला सुद्धा कल्पना आहे की त्यांचे अनेक निर्णय जे आहेत ते चुकीचे होते. मी स्वतः खूप कठोर असा विरोध त्यावेळेला केला होता जेव्हा आरे प्रकरण झालेलं होतं आणि रात्रीच्या अंधारामध्ये झाडं तोडली गेली. त्यांचा हा निर्णय मला तेव्हा चुकीचाच वाटलेला आणि आजही तो निर्णय मला चुकीचाच वाटतो. पण त्यानंतर काही कालावधीने मी हेही अनुभवलं की जी मंडळी तिथे पर्यावरण कार्यकर्ते किंवा ॲक्टिव्हिस्ट म्हणून वावरत होते, काही मैदान असेल किंवा झाडांच्या संदर्भाने काही प्रश्न होते, त्यातल्या काही जणांना मी ते प्रश्न पुढे फॉरवर्ड केले. मला वैयक्तिक खाली उतरून तिकडे सगळीकडे लढणं असेल किंवा पत्रव्यवहार करणं खूप शक्य नव्हतं, धावपळ करणं. अशा वेळेला मी त्या सर्वांना विनंती केली की तुम्ही हे प्रश्न हाताळा, त्याच्यामध्ये पत्रकार सुद्धा होते, तुम्हाला जी काही माहिती असेल, मला जेवढं शक्य आहे ती माहिती मी तुमच्यापर्यंत देते, तुम्ही लढा, मला माझं नाव कुठेही गेलं नाही तरी चालेल, मला कसलंही क्रेडिट या सगळ्या प्रकरणांमध्ये नको, ती झाडं ते मैदान हे वाचलं पाहिजे. पण आश्चर्य आहे मंडळी की त्यावेळेला त्या सगळ्या मंडळींनी मला पाठ दाखवली. आणि मग मला प्रश्न पडला की देवेंद्रजी असतील किंवा भाजप असेल तेव्हा जे वारंवार म्हणत होते की हे सगळेजण एक यांना एक फंडिंग येतंय आणि विरोधकांकडनं आणि त्याच्यामधून ह्या काही संस्था ज्या आहेत तर त्या सरकारला विरोध करत आहे. अगदी सगळेच संस्था किंवा सगळीच व्यक्ती ज्या आहेत त्या तशा पद्धतीच्या लबाड असतील असं माझं म्हणणं नाही, कारण त्यातले काही प्रामाणिक लोकही मला माहिती आहेत. पण तरीसुद्धा निश्चित तिथे अशीही लोकं होती की जे स्वतःच्या स्वार्थासाठी किंवा विरोधक त्यांना एक काही फंडिंग करता आहे म्हणून सरकारला विरोध करण्यासाठी आरे आंदोलनामध्ये उतरले होते. अशा अनेक घटना ज्या आहेत त्या घडत असतात, आपल्याला त्याची कल्पना नसते आणि आपण सरसकट त्याचा जो दोष आहे तो आपल्याला जी व्यक्ती समोर दिसते किंवा आपले इतर जे काही आवडते पक्ष आहेत त्यांचे नेते असतील आणि आपले पक्षश्रेष्ठी असतील ते जे आपल्याला नरेशन खोटं आपल्या समोर ठेवतात त्याच पद्धतीने आपण सगळेजण विचार करायला लागतो. तर अशा पद्धतीने सुद्धा आपण विचार करताना परत परत त्याची जी खातरजमा आहे त्या गोष्टींची, घटनांची, ती करून घ्यायला हवी. मराठा आरक्षणाच्या बाबतीत सुद्धा मला असं वाटतं की देवेंद्र फडणवीस यांनी मनोज जरांगेंचे जरा जास्तच लाड केले, कारण ज्या पद्धतीने आंदोलन त्यांनी लावून धरलं किंवा ज्या पद्धतीने शिव्याशाप त्यांनी देवेंद्रजींना दिल्या, तर त्यांच्या जागी जर दुसरं कोणी असतं तर निश्चितच आतापर्यंत मनोज जरांगे जे आहेत ते आपल्याला जेलमध्ये दिसले असते. म्हणजे अगदी काही एक दोन वर्षांपूर्वीचं जेव्हा महाविकास आघाडीचं सत्ता होती त्यावेळेला आपण एक उदाहरण पाहिलेलं आहे की हजारो ST कामगार आझाद मैदानामध्ये शांततेने आंदोलन करत होते. त्यामध्ये अगदी तिथे सत्ताधारी पक्ष आहे त्यांच्यातल्याच कोणीतरी तिकडे आपली माणसं पेरून तिथल्या काही लोकांना भडकवलं. ही माणसं शरद पवारांच्या सिल्वर ओकवरती आंदोलन करत चालत गेली, तिकडे त्यांना राग अनावर झाला आणि त्यानंतर तिथे त्यांनी चप्पल फेकली. पण सगळ्या चॅनल्समध्ये दाखवलं गेलं की त्यांनी दगड मारले. आतापर्यंत एकाही चॅनलमध्ये मला दिसलेलं नाहीये की कुठेही दगड पडलेला आहे. तर अशा पद्धतीचे नरेशन तयार करतात तेव्हा या लोकांना आपण फार महत्त्व देतो असं कुठेतरी मला देवेंद्रजींच्या बाबत वाटतं. तर त्या सगळ्याचा ते जे निर्णय आहेत तर त्याची सुद्धा त्यांनी परत त्याचा आढावा जो आहे तो घ्यायला हवा आणि त्या पद्धतीने ते जे आंदोलन आहे त्याला किंवा मनोज जरांगेंना किती आपण महत्त्व द्यायचं हे ठरवायला हवं. दुसरं, राज्य सरकारने जेव्हा त्यांनी खूपच अतिरेक केला आणि शिव्यांची लाखोली देवेंद्रजींना वाहिली त्यावेळेला राज्य सरकारतर्फे SIT नेमण्यात आली होती. तर ह्या SIT चौकशीचं काय झालं? त्या आंदोलनाला राजेश टोपे किंवा महाविकास आघाडीचे काही नेते जे आहेत ते भडकावत होते, रसद पुरवत होते.
तर या सगळ्याची चौकशी होऊन जे सत्य आहे ते लवकरात लवकर समोर आणायला हवं. हे सुद्धा कुठेतरी मला असं वाटतं की महायुतीचं एक म्हणूयात की थोडंसं त्यांचं एक दुर्लक्ष आहे, तर हे दुर्लक्ष त्यांना कुठेतरी भारी पडत आहे. देवेंद्रजी, तुम्हाला एकच सांगावं असं वाटतंय की एम फॅक्टर जो आहे त्याकडे तुम्ही अधिक लक्ष द्यायला हवं. आतापर्यंत तुम्ही ज्या मीडियाला कायम सांभाळत आलात, तर या मीडियामध्ये तुम्ही अनेक मुलाखती दिलात, तुमच्याच मुलाखतींचे काही भाग कापून तुमची काही वाक्य जी आहेत ती सतत वेगळ्या अर्थाने चालवली गेली, त्याचा सुद्धा फटका जो आहे तो मला असं बसलेला आहे. तर हे मीडियाचं एम फॅक्टर जे आहे त्याच्यामध्ये हा मीडिया आहे, मनोज जरांगे आहेत आणि दुसरं म्हणजे तुमचे मित्रपक्ष जे तुमच्या आज युतीमध्ये आहेत किंवा भाजपमध्ये अंतर्गत सुद्धा तुम्हाला जे मित्र वाटत आहेत, कदाचित असंही असू शकतं की तेच आपले शत्रू असतात आणि आपल्याला संपवण्याचा प्रयत्न करतात, तर त्याकडे सुद्धा जास्त लक्ष यांनी द्यायला हवं असं वाटतं. हे सगळं बोलत असताना आणखीन एका गोष्टीकडे मला सगळ्यांचं लक्ष वेधायचं आहे की आता काही महिन्यांनी आपल्याकडे विधानसभेच्या निवडणुका होऊ घातलेल्या आहेत. अशा वेळेला आपण काय विचार करायला पाहिजे नागरिक म्हणून, तर इथे आपल्याला स्थिर आणि चांगलं सरकार कोण देईल? आज महाराष्ट्रामध्ये जे विरोधक आहेत किंवा महाविकास आघाडी आहे यांचं एक आणि एकच उद्दिष्ट आहे. आज हे सगळेजण जे चवताळून देवेंद्र फडणवीस यांना टार्गेट करत आहेत, कारण महायुतीचं सरकार म्हटल्यानंतर तिथे अजितदादा सुद्धा आहेत आणि एकनाथ शिंदे सुद्धा आहेत, पण या दोघांच्या विरुद्ध एक ग्रह महाविकास आघाडी काढत नाही किंवा या दोघांना कसलाही दोष फारसा देताना आपल्याला पाहायला मिळत नाही. तर हे थोडंसं विचित्र आहे असं नाही का मंडळी आपल्याला वाटत आहे? आणि जर हे असं घडत असेल तर यामध्ये काय कारण आहे? आज जर तुम्ही पाहिलं तर देवेंद्र फडणवीस यांच्याकडे गृहखातं आहे. गृहखातं असल्यामुळे आज अनेक प्रकारची जी तस्करी आहे, म्हणजे त्याच्यामध्ये ड्रग्स असतील किंवा गोधन असेल किंवा इतर ज्या काही समाजविघातक घटना घडत होत्या, तर या सगळ्यांना आळा बसलेला आहे. आणि हे सगळं झाल्यामुळे अनेकांची दुकानं, अनेकांचे जे आर्थिक लाभ मिळत होते ते बंद झालेले आहेत. त्यामुळे सुद्धा विरोधकांना आज देवेंद्र फडणवीस यांच्यासारखा माणूस सत्तेमध्ये, विशेषतः गृह विभागामध्ये आहे हे पचनी पडत नाहीये आणि त्यासाठी सतत त्यांना टार्गेट केलं जात आहे. प्रत्येक देशामध्ये आज जर तुम्ही आंतरराष्ट्रीय पातळीवरती पाहिलं तर अनेक आंतरराष्ट्रीय व्यक्ती, संस्था किंवा देश जे आहेत ते इतर देशांवरती आपला कंट्रोल ठेवण्याचा प्रयत्न करत असतात आणि अशा वेळेला खूप मोठ्या प्रमाणामध्ये फंडिंग जे आहे ते तुमच्या विरोधकांना देशातल्या मिळत असतं. तर हे आपल्याकडे सुद्धा होतं आहे आणि त्याचाच परिणाम म्हणून, अन्यथा इतकी मोठी आंदोलनं ही उभीच कशी राहत आहेत हा प्रश्न आपल्याला पडत नाही. तर याचा सुद्धा विचार आपण करायला हवा. आज एकनाथ शिंदे आणि देवेंद्र फडणवीस आहेत, हे एका समान विचारधारेने एकत्र आलेले आहेत. या दोघांमध्ये काही समान गोष्टी मला दिसत आहेत, ते म्हणजे दोघांनाही राज्य आणि राष्ट्र याचा विकास महत्त्वाचा आहे. दोघंही जास्तीत जास्त लोकांमध्ये त्यांचे प्रश्न सोडवण्यासाठी आज राबताना आपण पाहतो आहोत. एकनाथ शिंदे तर आपण पाहतो आहोत की 24x7 काम करत आहेत. त्यांच्याबद्दल म्हणूनच त्यांचा जो स्ट्राईक रेट आहे तो या निवडणुकीमधला चांगला आहे. म्हणजे अगदी उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेपेक्षा सुद्धा त्यांना जी टक्केवारी या निवडणुकीमध्ये लोकांनी मिळवून दिलेली आहे ही लक्षणीय आहे. म्हणजे इतक्या कमी कालावधीमध्ये सुद्धा त्यांना जर अशा पद्धतीचं यश मिळत आहे तर आपण तो सुद्धा भाग लक्षात घ्यायला हवा. तर या दोघांना पुन्हा एकदा सत्ता देणं हे राज्याच्या दृष्टीने अधिक योग्य आहे, कारण हे बॅलन्स सरकार आहे. एकनाथ शिंदे हे सुद्धा एक चांगली प्रशासनावरती पकड असणारे आहेत. त्यांना राजकारण आणि समाजकारण यांचा एक चांगला अनुभव आहे. कशा पद्धतीने प्रश्न हाताळायचे याची समज आहे. दुसऱ्या बाजूला देवेंद्र जे असतील त्यांच्याकडे सुद्धा उत्तम नेतृत्व आहे, उत्तम वक्तृत्व आहे. समाजकारण, राजकारण, आंतरराष्ट्रीय राष्ट्रीय पातळीवरचं याचा त्यांचा अभ्यास आहे. कोणतेही विषय असतील तर त्याच्यावरती ते आज बोलू शकता आहे. आपल्या राज्याला देशामध्ये आणि परदेशामध्ये सुद्धा प्रस्तुत करू शकत आहे. तर ही सुद्धा बाब आपण लक्षात घ्यायला पाहिजे. या दोघांमध्ये आणखीन एक गोष्ट जाणवते, ते म्हणजे या दोघांनाही मी आतापर्यंत कधीही दुसऱ्या आपल्या विरोधकांना किंवा इतर कोणी त्यांच्यावरती अपशब्द बोलत असतील त्यांना अपशब्द बोलताना पाहिलेलं नाहीये. तर ह्या गोष्टी सुद्धा राजकारणामध्ये खूप महत्त्वाच्या असतात की कशा पद्धतीने तुमचा नेता लढतो आहे किंवा वागतो आहे, कारण अशाच लोकांना बघून पुढची पिढी तयार होत असते. तर मग तुम्हाला असं वाटतंय का की शिव्या शाप, शिव्यांच्या लाखोल्या, अतिशय घाणेरडे वाह्या शब्द असे बोलणारे उद्धव ठाकरे आणि संजय राऊत हे राज्यासाठी योग्य आहेत, जे स्वतःची तुंबडी जी आहे किंवा स्वतःचा लाभ जो आहे आर्थिक तो अधिक करून घेण्यावरती ज्यांचा भर आहे, अशी माणसं आपल्याला राज्यामध्ये हवी आहेत की जातीपातीच्या पलीकडे जाऊन सगळ्यांचा विकास कसा साधला जाईल असा विचार करणारे, सर्वसमावेशक विचार करणारे सगळ्या जातीपातींना बरोबर घेऊन चालणारे महायुतीचं सरकार जास्त महत्त्वाचं आहे. या सगळ्याचा विचार आपण सर्वांनी करायला हवा आणि म्हणूनच मला असं वाटतं की देवेंद्र फडणवीस या बाबतीमध्ये उजवे आहेत. त्यांच्याकडे उत्तम संयम आहे, संघर्ष करण्याची तयारी आहे. कारण आता आपण पाहिलेलं आहे की जरी त्यांनी असं म्हटलं असेल की मला उपमुख्यमंत्री पदातून मोकळं करा, तरी सुद्धा त्यांच्या पक्षातील लोकांच्या आग्रहामुळे किंवा वरिष्ठांच्या आदेशामुळे असेल की त्यांनी पुन्हा एकदा लढण्याचा निर्धार पक्का केलेला आहे आणि मला खात्री आहे की त्यामध्ये ते यशस्वी होतील. किंबहुना आपण सर्वांनी एका चांगल्या माणसाच्या बाजूने उभं राहायला हवं, एका चांगल्या नेतृत्वाच्या बाजूने उभं राहायला हवं, जर आपल्याला आपला राज्याचा विकास करून घ्यायचा असेल तर. तर या सगळ्याचा विचार आपण नक्कीच कराल अशी आशा आहे. मला जे वाटलं तो विचार मी इथे समोर ठेवलेला आहे. जरुरी नाही आहे, नेहमी म्हणते तसं, की तुम्ही माझ्या मताशी सहमत असाल, सहमत नसाल तर असहमत म्हणून एक तुम्ही तुमचं मत मांडू शकता. अपशब्द किंवा शिव्यांची लाखोली इथे खाली कमेंट्समध्ये किंवा इतरत्र कुठेही येऊन बोलू नका, लिहू नका, कारण आपल्याला इतर सगळेजण वाचत असतात आणि ही काही महाराष्ट्राची संस्कृती नाही. प्रत्येकाचा एक विचार आहे, आपल्याला आपले विचार मांडण्याचा अधिकार आहे, स्वातंत्र्य आहे. तर तुम्ही सुद्धा चांगले विचार मांडा. मी एक विचार मांडलेला आहे, जर तुम्हाला तो आवडला तर नक्की मंडळी लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि परत एकदा सांगेन की देवेंद्र फडणवीस यांच्यासारखा एक संयमी, संघर्ष करणारा आणि समर्पण भाव ठेवणारा नेता आपल्याला इथे मिळालेला आहे. हे आपल्या सर्वांचं भाग्य आहे. प्रत्येक माणसामध्ये काही गुणदोष असतात, तसे ते त्यांच्यातही असतील, पण आज राज्याचा विकास हा जर आपण बघितला, कारण त्यांनी एक स्वप्न सुद्धा बोलून दाखवलेलं आहे की त्यांचं एक महत्वाकांक्षी स्वप्न आहे, ते म्हणजे विदर्भातील नद्यांची जोडणी करून पाणी प्रश्न जो आहे तो सोडवायचा आहे आणि लोकांपर्यंत, सगळ्या लोकांना तिथे पाणी द्यायचं आहे. तर असं विजन असणारा नेता राज्याच्या दृष्टीने खूप महत्त्वाचा आहे. त्याच्या बाजूने आपण सगळ्यांनी उभं राहायला हवं. इतकंच. पुन्हा भेटू एका नवीन विषयासह. तोपर्यंत पाहत राहा truptiar हे चॅनल आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा विचार जो आहे तो पोहोचवा. त्या विषय इथे मांडण्याचा माझा प्रयत्न आहे. तुमची सर्वांची साथ हवी आणि ती तुम्ही द्याल याची मला खात्री आहे. तर पुन्हा एकदा विषय जर आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू, तोपर्यंत नमस्कार.